नमस्कार मंडळी, मी साहिल गरुडकर, आपलं स्वागत आहे kokani SK vlog मध्ये. आज vlogging करायचा विषय म्हणजे आम्ही जात आहोत KVK Lanja भेट द्यायला. हे सगळे मित्रमंडळी आहेत.
एक दोन तीनच आहेत आता. आणि आपण हे
10 जणांचा आमचा ग्रुप आहे. अजून 10 जण आमचे वारगावला आहेत. तर चला बघूया कसं काय होतं ते.
जायचं लागतं.
आम्ही आलो आता 5 मिनिटं अंतरावर आणि यांना चाय प्यायची आहे. आता तलब लागली आहे चाय सगळ्यात, आणि उशीर होतोय, बाकी गेलेत पुढे. चला आम्ही पुढे होऊया, हे राहू देत, येतील पाठवून मग. चला आता rajapurला माझं होमटाऊन. हा आता लांब ब्रिज आहे इकडून छानसा, आणि हा इथे आहे ना हा छोटा ब्रिज, ही rajapurची अर्जुना नदी. आपण आलोय आता lanja. लांजाची बाजारपेठ. बाकीचे पण थांबले तिकडे. आता लांजातला KVK कृषी विज्ञान केंद्र असा आहे सगळा. खूप हे सगळे थांबलेत. दुसरा ग्रुप आहे हा आमचा. हा सगळं दाखवूया नंतर हळूहळू. बाकीच्या याच्यात हे भेट द्यायच्या आधीच घुसलायत आतमध्ये. कशात नाही कशात.
हा आजोला ठेवलाय. पळा काय?
It is a KVK.
हा, it is a KVK. हा आमच्या वर्गातला टॉपर आहे.
हा, मग तुला आता माहिती सांगतोय.
हा माहिती सांगतोय.
अच्छा, हमको सिखा रिया है.
काय बुवा? कैसे कैसे? आंध्रा बॉयज कैसे हो?
Maharashtra boys.
Fine fine, how are you?
Fine. ये पढ़ के देखा ना हमको थोड़ा बहुत.
బాబుపై తిరుగుబాటు.
क्या
బాబుపై తిరుగుబాటు.
इसका क्या मतलब होता है?
అపోజిషన్ కా స్ట్రైక్.
काय चालू आहे?
आंदोलन चालू आहे, जाळून घ्यायला लागलाय.
हा बरोबर, थोडक्यात
विचारून घ्या. स्वतःला जाळून घ्यायला लागलाय, स्वतःला वैयक्तिक.
आलो इकडे माहिती देऊन. आतमध्ये KVK सरांनी माहिती दिली आहे. आता सर आले तिकडे मार्गदर्शन करायला आपल्याला, तर बघूया
ये हमारा दोस्त है. बंद कर रे,
काय झालं रे, बोल ना.
क्या है रे, बंद कर.
మేము కేవీకేకి వచ్చాం ఫ్రెండ్స్. కేవీకేలో చాలా మంచి అనుభూతి చెందాము. ఈ మొట్టగాళ్ళు
इसका मतलब
ये आंध्रा से आए इधर अनुभव लेने के लिए, KVK centre Lanja में आए.
మమ్మల్ని వీడియోలు తీస్తారు. हमारे इधर नहीं है, इसलिए इधर आए.
हाँ, ये बताएगा आगे, बोलो तुम क्या बोलना चाहते हो, बोलो क्या.
ఈ మొట్టగాళ్ళ మాటలు అస్సలు వినకండి, పెద్ద ఎర్ర పుగ్గులు అని చూడు వీళ్ళు.
वेंगुर्ला चार और वेंगुर्ला सागर.
इसका मतलब बताओ. मतलब नहीं पता हमको. पेरू आहेत पेरू.
ये देखो हमारे लोग पीरू चोर रहे,
<laughs>
वो देखो. इसकी वजह से हम इनको किधर नहीं लेके आते, क्योंकि ये छपरी चाली पूरा
हा हा हा, घे तिकडे
पूरा छपरी चाली करने का इनका धंधा है. इधर आके छपरी चाली फोटो निकाल ले. इधर विजिट के लिए आए हम KVK के लिए. ये KVK की विजिट छोड़ के ये इधर फोटो निकालने के लिए खड़े हैं. इनको शर्म नाम का कुछ मतलब चीज नहीं है, क्या बोलते. देखो जूम करके दिखाओ भाई, तुम उसको उनको थोड़ा जूम करो. वो देखो उसका नाम है पूरा क्या है उसका नाम, दर्पण बंडबे.
आगे लेके जाता हूँ ना मैं.
और ये तन्मय सुतार, ये क्या है इसका, उसका फोटो निकाल रहा है. हम आए इधर विजिट के लिए, थोड़ी माहिती लेने के लिए आए इधर. माहिती लेंगे, थोड़ा पढ़ेंगे तो देश आगे बढ़ेगा, इसलिए आए. और ये देखो फोटो निकाल रहे हैं. इनको शर्म आनी चाहिए. क्या क्या बोलने का इनको, क्या बोलने का ये बताओ अब.
बोलत होता हाच होता. <laughs> मस्तीखोर खूप आहे हा.
होतो VIP hotel होतं, तिथे गेलो. पावभाजी किती रुपये म्हणताय, ते बोलतात 90 रुपये. चला बाहेर. आता का आलो इकडे टपरीवरती वडापाव खायला सगळेजण.
90 रुपयाची पावभाजी सगळेजण पळाले तिथनं.
<laughs> वडापाव सगळ्यांना वडापाव.
येताना तुकट
कोण?
बापेश्वर का जाऊचा?
हा आता जाऊया जाऊया आता.
त्यावेळी आपला प्लॅन ठरलेला आहे.
आहे त्यावेळी झालाय प्लॅन. तर बघूया आता dhutpapeshvar मंदिरात जाऊया. कुठं आहे ते? इथेच जवळ 2 किलोमीटर आहे लांब.
चला
चला बाकीच्या पाठी आहेत, येत आहेत. कॉलेज rajapur high school हा आहे आमचं कॉलेज, जुनी आठवण. Rajapur high school rajapur. ये हा आता आलोय बाजारात rajapurच्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, जवाहर चौक. पुढे पुढून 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 dhutpapeshvar मंदिराकडे. तर चला बघूया मंदिर. गेट आहे समोरचा. हा काढ ना कोट काढ ना. आपण आतमध्ये जाऊया.
मोबाईल अलाउड आहे का बघा.
हा आता आलोय dhutpapeshvar मंदिरात. पुजाऱ्यांना विचारलोय मंदिराचा व्हिडिओ काढू शकतो काय vlogging, तर बोलले चालेल करा. खूप छानसं मंदिर आहे dhutpapeshvar. आता पाऊस पडतो म्हणून लावले थोडं, तर बघूया चला.
की असं पूर्ण हे नंदी महाराज, छान वाटतंय पूर्ण मंदिर. मंदिराचा परिसर बघूया आता. इथून गेलो की वरती एक मंदिर आहे वाटतं. हा, तिथे एक मंदिर आहे. आता धनी धूतपापेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही जातो तिकडे एक मंदिर आहे त्या साईडला, तिकडे पण बघूया आता थोडं. इथे पण आहे छोटंसं मंदिर. इथे वॉटरफॉल आहे छानसा. चला बघूया तिकडे त्या साईडला जाऊया. वातावरण खूप छान वाटतं आणि शांत एकदम. इथून इथे रात्रीचा वॉटरफॉल दिसत नाही एवढा चांगला आहे, दिवसाचा आला ना खूप छान नजारा दिसतो इथून. चला तर आता दर्शन घेतलं आम्ही, आता निघूया घरी. तर रूमवरती छान मंदिर आहे, तुम्ही पण या बघायला, एकदा दर्शन घ्यायला.